नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. माझी ही बिदालमधली दोन नंबरची बहीण ही शेती व्यवसाय करते. ह्या बहिणीला दोन मुलगा आहेत. शेती व्यवसाय करत करत हिने मुलांना एवढी शाळा शिकवली की एक मुलगा हिचा इंजिनियर आहे, एक मुलगा फौजी आहे. शेतीमध्ये कष्ट करून मुलांना शाळा शिकवून चांगल्या ठिकाणी सर्व्हिस लावली. तर भावानो, वावर हाय तर पावर आहे. शेतकऱ्याची सर्वात जास्त पावर शेतीवरतीच असते. तर शेतीमध्ये घाम गाळून भरपूर मेहनत करून पैसा कमवून मुलांना शाळा शिकवून चांगल्या ठिकाणी सर्व्हिसला लावलं आहे. मुलं चांगल्या ठिकाणी सर्व्हिसला आहेत. मोठ्या मुलग्याचं <clears throat> चार माळी चार मजली बिल्डिंगचं काम चालू आहे. त्याच्यातील दोन मजलं तयार झालं आहेत, दोन मजलं नंतर बांधणार आहेत. ही शेतीची कमाल. आणि ह्या त्यांचा सार्वजनिक घर व वाडा.